संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई गटपास झाला बघा आजच्या मैदानात. म्हणजे चौथ्यात गटपास झाला. काय नाव व्हायचं?
म्हणे
मन्या. कोणत्या गावचा?
फरतडे.
त्यांचा आहे का? अं, किती मैदान झाले काय ह्याचं?
त्याची झाली सहा मैदान.
सहा मैदान गटपास.
गटपास.
आणि कोण पाहिला त्यासोबत?
त्यासोबत सर्जा.
कुणा जातं?
नाचपुत्यातला.
कुणाचा?
नाचपुते.
त्यांचा आहे का?
हां.
पहिली गाडी पाहिली काही?
हो, पळाली.
हा जोड पाहिलाय.
हां.
काय झालं होतं? कोणतं मैदान पाहिलं?
गोंदवलं मैदान.
तिथं पाहिलेली का?
हां.
आदत आदत मैदान आलात आहे का नाही? चांगली गाडी पळते आहे का नाही आज?
हां.
चौथ्यात गट पास.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बापूशेठ आंबेकर यांचा सिस्टम आदत किंग किंग सिस्टम गटपास झाल्या बघा तेवीसमध्ये. आणि आज उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांच्या तेजाभाईसोबत पहा पाहिलाय. तेजाभाई आणि सिस्टम तेवीसमध्ये गटपास. हे पण गटपास झाले. काय नाव हो?
मार्तंड.
कोणत्या गावचा?
पाडेगाव.
पाडेगावचा. आंबवड्यात एक केला होता आहे का नाही?
हो, एक नंबर केला.
चांगला पोहते.
हो हो.
त्याच्या कुठे कुठे राहिलं फायनलला? किती मैदान झाले ते?
त्याच्यावर एकच मैदान खेळलो त्या दिवशी, राहिला तिथं पण.
तिथं पण हा?
हो.
म्हणजे आता चा आदतला चांगला पोहतोय का नाही?
हो.
आज कुणासोबत पळाला?
आज चॉकलेट आहे शिर्डीचा.
चॉकलेट.
हा.
पहिली गाडी पळाली?
हो, फलटणला पडले ना पहिली गाडी.
काय झालं होतं?
सेमीला मार खाल्लेला थोडक्यात कडन.
थोडक्यात झालं. आता आदतमध्ये चांगला पोहतोय का नाही?
हो, पळतो पळतो.
शुभेच्छा आज सेमीसाठी तुम्हाला. अं, गट अं, बच्चा पण गटपास झाला बघा. आज कुणासोबत पळाला? नाव काय होय?
काहीतरीच नाव होतं त्याचं.
पहिल्यांदाच गाडी पळाली का?
हा, पहिल्यांदाच पळाली.
चांगली गाडी पळाली का नाही नऊमध्ये? शुभेच्छा तुम्हाला. बावधानचा लक्ष गटपास झाला बा पहिल्यातच. आज काना पाटीलच्या मेहरबानसोबत पळाला आहे. लक्ष्या बावधन. काना पाटील यांचा मेहरबान आजच्या मैदानात गटपास झालाय बघा. पहिल्याच पळालाय बावधानच्या लक्षासोबत. हा पण खोंड गटपास झालाय. काय नाव हो?
दैवत.
बाय दैवत नाव आहे का त्याचं?
हो.
किती वेळात पळाला?
पंधराव्यात.
कोणासोबत पळाला?
अं, लोणीच्या राजाबरोबर.
पहिली गाडी पाहिलेली काही आज?
नाही नाही, पहिल्यांदा पहिला
पहिल्यांदाच नियोजन आहे. किती मैदान झालं होतं?
पहिलंच मैदान आहे इथलं, या भागातलं पहिलं मैदान आहे.
पहिलंच मैदान. पहिलंच मैदान आणि गटपास झालाय.
हम्म.
चांगला पोहते.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आज. ही गटपास झाली ती बघा ही बी. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय नाव आहे ते त्यांचं?
अं, हे लखन आहे.
लखन. आणि
शरद मदने डोंगर वस्तीकरांचा आणि हे आमच्या दाजीचाच आहे.
हा हा कोण का?
हां, वरुडकरांचा मधुकर मदने वरुड.
कुठला आहे? त्यांचा आहे का?
हां, हां, हीच गाडी पळाली.
गाडी पा हीच गाडी पळाली का नाही? हीच जोड. ह्याच्या आधी पळालेली गाडी पळा कुठं पळाली होती?
अं, ह्याच्या आधी बी पळाली होती. अं, ह्याला चोरडला.
चांगली गाडी पळते का नाही?
हां, चांगली गाडी पळाली.
तेव्हा काय झालं, गटपा झाला होता.
हा, तवा बी गटपात झाला होता.
किती वेळात पळाल्या काय ह्या?
आता तिसऱ्यात पळाली.
तीन मध्ये पळाली.
हां,
चांगली गाडी पळते का नाही? किती मैदान झालं या खोंडाचं?
आता ह्या खोंडाच्या मैदान स दहा मैदान झाले असतील.
दहा मैदान.
हम्म.
गटपास गुलाल
ग गटपास गुला शिमेलवाच होतं इकडं तिकडं टा टाकाटाकीत होतंय.
टाका टाकी व्हायचं थोडंसं असतंय. चांगलं पळतंय आतामध्ये.
हां, चांगलं पळतं.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
हां, धन्यवाद.
मैदान झाली पाहिजे.
त्याची झाली सहा मैदान झाली. चार मैदानात सहा मैदानात चार गोला.
सहा मैदान चार गोल. मग चांगलं पळते हा.
हो, गटपास.
बाकीच्या मैदानात गटपास. चांगला पळतोय खोंडा.
हो, अजून आदत आदत देव म्हणजे गाळवाडीच आहे.
कोण कोणत्या गावचा म्हणला तुम्ही? हां
गाळवाडी देवापुरा सांभाळा आहे.
होय, चांगला पळतोय बघा खोंड.
हो. हो, सहावं मैदान.
हे पण खोंड गटपास झाल्या बघा. किती वेळात पळाला हो?
आठव्यात.
आठव्यात पळाला.
आठव्यात.
आज कोणासोबत पळाला काय?
अरे तो वरूचा बैल आहे तो.
होय, ह्याच्या आधी पळालेली गाडी ही का पाय पहिल्यांदाच पळाली?
हं. पहिल्यांदा पळाल्या. हां, लय स्पीड लागलं.
कसं स्पीड लागलं काय गाडी? चांगली गाडी पळाली.
लयच वासरू पळाला.
शुभेच्छा मग आज तुम्हाला सीमेसाठी. कबाली पण आजच्या मैदानात गटपास झालाय. कुणासोबत पळाला हो आज कबाली?
तुषारबायांना पायरा केला.
त्यांनी केला होता. पहिली गाडी पळालेली काय आज?
नाही, आत्ता पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच हा?
हा, चांगलं पळते वासरू.
चांगलं पळते. कुठल्या गावचं होतं काय?
नाही सांगता यायचं आता, ना विचारलं ना.
नाही. शुभेच्छा मग तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
हे पण गटपास झालं बघा. काय नाव आहे?
सरदार.
अं, कोणत्या गावचा?
विसापूर बुदलवाडी.
होय, किती वेळात गटपास झाला काय?
हम्म. आता या दहाव्यात.
दहाव्यात हा?
हम्म.
कोणासोबत होता आज?
आज कनेरकडचं वासरू आहे.
पहिली गाडी पळाली का?
पहिली पळाली, पाचवतामध्ये पळालेली, मार खाल्ला गाडी ना.
पळाली.
आज गाडी लय पळाली, चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पळते, डबल पळावली.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
चल.
हा पण बैल गटपास झालाय बघा. सहा म- अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
गटपास झालाय.
हो, झाला.
किती वेळात पळाला काय?
सहामध्ये पळाला.
सहामध्ये का?
हा, पब्लिकनं वादळ बरं होता.
कोणासोबत होता? कुठल्या गावचा?
अं, कुठला आहे रे?
वड वडूचा.
वडूजचा वादळ.
पहिली पळाली गाडी का आज पहिल्यांदाच आहे?
हा, पहिल्यांदा पळालेली सातेवाडीला.
हां
सेमीला थोड्यात मार खाल्ला, दोन नंबरला उतरलो, दहा पब्लिक नव्हतं.
होय, मग चांगली गाडी पळते.
हा, चांगली गाडी पळली.
किती मैदान झालं याचं काय?
हे जे आता कमीत कमी दहा मैदान गुलाल झालाय.
दहा मैदान बोलाल.
हो, चांगला फॉर्ममध्ये.
चांगलं फॉर्ममध्ये आहे मग आता. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
प्रत्येक प्रत्येक मैदानात गट पास आहे आम्ही.
होय,
सेमी दोन दोन तीन टांग्यानं गट काढतोय, पण एवढंच की सेमीला एक नंबर तास, एक नंबर तास, दहा नंबर तास पब्लिकनच गाडी लागते आमची.
टाका टाकीत म्हणजे पब्लिकला लागल्यामुळे वाईट हे होतं.
हा, आणि थोड्यातच मार खातोय, फुटभर थोड्या थोड्यात मार खातोय, दोन नंबरला उतारतोय.
चांगला पोहते का नाही चालवला.
चालू.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
शंकर गटपास झाला बघा आजच्या मैदानात. कुणासोबत पळाला?
विकास ड्रायव्हर अपशिंगे.
का सोबत कोण होतं?
विकास ड्रायव्हर अपशिंगचा काय थांबायचं. विकास ड्रायव्हर अपशिंगे यांचा स्वराज.
त्यासोबत हा?
हम्म.
पहिली गाडी पळाली आहे आज पहिल्यांदाच हा?
नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदाच पहिल्यांदा हा, चांगली पळाली.
चांगली गाडी पळाली आहे का नाही? किती फायनल झाले तो त्यावर लय आकडा आहे ते फायनल.
फायनल झाले ते पाच सहा झाले, चार पाच.
कुठं कुठं झाले?
गोरसाळ्यात झाले ते, वांगेल झाले ते, वडगावला झाला आहे.
चांगला पोहतोय का नाही? चा
चांगला बैल.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.